तून संजय राठोड यांना मंत्रिपद मिळू नये याच्यामध्ये कटकारस्थान कोणाचं आहेत हे सर्वांना माहिती आहे. परंतु या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की त्यांच्याच गटामधून, शिंदे साहेबांच्याच गटामधून प्रथम त्यांना विरोध होत आहे. ह्या काही गोष्टी आम्हाला प्रत्यक्षात अनुभवाला आलेल्या आहेत. आम्ही शिंदे साहेबांना ह्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवलेल्या आहे. या सगळ्या समाज बांधवांची भावना लक्षात घेऊन राज्यव्यापी चेहरा हा संजय राठोडच आहे, हा याआधीसुद्धा आम्ही महंत मंडळी यांनी या ठिकाणावरून सांगितलेला आहे. आणि राज्याच्या सर्व गोर बंजारा समाजाचा एक मोठं नेतृत्व म्हणून आज समाज त्यांच्याकडं प म्हणून आज राहिलेले स समाजाचे काम हे पूर्ण करण्याकरिता त्यांना या मंत्रिमंडळात समावेश फडणवीस साहेब करतील असा आमचा सर्वांचा एक दृढ विश्वास आहे. आणि राज्यातील गोर बंजारा समाजाला एक पश्चाताप करण्याची वेळ यापुढं येऊ नये असं मी तुमच्या या मीडियाच्या माध्यमातून सर्व महायुतीच्या नेत्यांना एक नम्र आव्हान या ठिकाणावरून करतो. कारण या राज्यामध्ये गोरगरिबांचा राज्य यावा, शेतकऱ्यांचा राज्य यावा, सुरक्षित राज्य असावा म्हणून आम्ही संपूर्ण महंत मंडळींनी संपूर्ण राज्याचा बंजारा समाज हा महायुतीच्या पाठीशी उभं केलेला आहे आणि सर्व एकनिष्ठ प्रामाणिकपणे महायुतीच्या सोबत उभे राहून महायुतीला भरघोस मतांनी या राज्यामध्ये निवडून दिलेले आहेत. तर या सगळ्या लोकांची भावना लक्षात घेऊन संजय राठोड यांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान सर्वांनी द्यावा आणि आम्हाला विश्वास आहे फडणवीस साहेब आणि एकनाथराव शिंदे साहेब हे अतिशय विश्वासाने पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये संजय राठोड यांचा समावेश करतील. कारण अंतर्गत जरी संजय राठोड साहेबांना विरोध करणाऱ्या लोकांच्याबद्दलसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि महायुतीच्या पाठीशी अतिशय अडचणीच्या वेळेत कोणकोणते समाज उभे राहतात हे त्यांना माहिती आहे, आम्हाला सांगण्याची काही गरज नाही. म्हणून पुढंसुद्धा एक महायुतीची एक ताकद म्हणून समाजाची ही अबाधित राहावी म्हणून त्यांनी स्थान द्यावा आणि ते देतील, आम्हाला अतिशय विश्वास आहे.